मूर्ती मोरया. टॅरो कार्ड आहे ना, तीनशे रुपयाला सहा प्रश्न आहे.
दशावतार.
पाचशेला. अच्छा, थाळी घेतली तर पाचशेला. ही चारशे रुपयाला थाळी आहे. आणि बांगडा काय अडीचशे रुपयाला बांगडा, तीस रुपये.
थाली घेतली अडीचशे रुपये.
अच्छा, साठ रुपये एक, शंभरला दोन, पाचशेला.
थोड्याच वेळात व्याख्यानाला सुरुवात होणार आहे.
आणि हे समोरचे ते ते तीनशे रुपयाला आहे. आणि हे दोनशे, हे बघा, हे दोनशे वाले आहेत. अच्छा, अडीचशे रुपयाला आहे, सातशे ऐंशी रुपयाला ही पाचशे वाली. आणि हे कसे आहेत?
ते दीडशे पाव आहे.
दीडशे रुपये पाव. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी मालवणी महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे ठाणे वेस्टला शिवाईनगरला उन्नती गार्डन मध्ये चालू आहे. याची शेवटची तारीख आहे अकरा फेब्रुवारी आणि याची वेळ आहे संध्याकाळी पाच ते रात्री आहे ना नऊ ते दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, हे तुम्ही गेट बघता ते असं खूप मोठं गेट आहे हे. हे बघा, आणि लाइटिंग बघा किती सुंदर लाइटिंग केलेली आहे. तर चला मग आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आहे ना हा पूर्ण महोत्सव कव्हर करूया. बघा गर्दी बघा किती आहे. आजचा हा दुसरा दिवस आहे. समोर मंदिर आहे. सगळ्यात पहिले ना आपण दर्शन घेऊया मंदिराचं. हे बघा, इकडेच बाजूलाच गेम झोन आहे. हे बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हे बघा असे हे पूर्ण स्टॉल आहेत. हो. इकडेच सगळ्यात पहिले ना बुक फेअर आहे. हे बघा, हे बुक फेअरच आहे सगळ्यात पहिले.
हॅलो. कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित पंचवीसवा वर्ष रौम्य महोत्सव मालवणी महोत्सव.
हे बघा, काय प्राइस आहे दादा?
या महोत्सवाचे आयोजक सर्वांचे लाडके आदरणीय सीताराम राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा पंचवीसवा वर्ष या ठिकाणी साजरा होत आहे.
अच्छा, हे बघा, कोणत्याही दोनशे रुपयाला आहे. हा बाजूला आहे बघा, हा पान मसाल्याचा स्टॉल आहे हा बाजूला.
थोड्याच वेळात या ठिकाणी व्याख्यानालाही सुरुवात होणार आहे आणि आई बाबा या विषयावर एक चांगलं व्याख्यान या ठिकाणी होणार आहे. तसेच पाच तारीखला सोमवारी वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळ तेंडोली कुडाळ यांचं नाटक या ठिकाणी होणार आहे.
अच्छा, हा अगरबत्तीचा स्टॉल आहे.
सोमवारी ठीक सहा वाजता
अच्छा, हे बघा, टॅरो कार्ड आहे ना, तीनशे रुपयाला सहा प्रश्न आहे.
दशावतार. खास कोकणामधून कुडाळ तेंडोली या ठिकाणी एक चांगलं असं दशावतारी कंपनी या ठिकाणी आपल्या वर्तक नगर शिवाजीनगरला येणार आहे.
आणि हे पण कितीला आहे? अच्छा, एनर्जी चेक केली जाते. हे पण तीनशे रुपयाला आहे ना.
आणि खास आपण या दशावतारी नाटकाचं एक वैशिष्ट्य आहे, चांगलं दशावतारी नाटक आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
आपण इकडून सुरुवात करूया. हे बघा,
आपण त्याची सुवर्णी संधी आपण जास्त घ्यायची आहे, कारण आपण कोकणात जाऊन दशावतार नाटक बघू शकत नाही.
हे बघा, असे समोरासमोर स्टॉल आहेत. हा बघा, हा सगळ्यात पहिले हा बघा मसाल्यांचा स्टॉल आहे हा.
या ठिकाणी सर्वांचे लाडके आदरणीय सीताराम राणे साहेब यांनी या ठिकाणी खास तुमच्यासाठी दशावतार नाटकाचं आयोजन केलेलं आहे.
कितीला आहे?
सत्तर रुपये अर्धा दादा,
अच्छा, सत्तर रुपये अर्धा किलो. आणि कोकम ऐंशी रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव,
पोहे अच्छा, सत्तर रुपये अर्धा.
सत्तर रुपये पाव अर्धा.
हा बघा, हा स्टॉल आहे ना मुखवासचा आहे. हे बघा, इकडे मुखवासचा स्टॉल आहे. बापरे, गर्दी जबरदस्त आहे. हे बघा, हे ॲसेसरीजचं आहे, इकडे ज्वेलरीचं आहे. दादा, काय इयरिंगची काय प्राइस आहे? तीस रुपये.
ये तीस वाले दस है, ये सौ वाले.
अच्छा, हे बघा, हे तीस वाले आहेत आणि इकडे जे तुम्ही बघता ना, हे शंभर वाले आहेत. हे शंभर वाले आहेत. आणि हे बघा, इथं पण समोर पण तेच आहेत. हा पापडचा आहे आणि लोणचं आहे इकडे. कसं पॅकेट आहे? अच्छा, साठ रुपये एक, शंभरला दोन.
थोड्याच वेळात व्याख्यानाला सुरुवात होणार आहे.
आणि लोणचं?
त्यांनी सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
अच्छा, हे ऐंशी रुपये पाव किलो लसूण आहे ना, आणि हे शंभर रुपये पाव किलो आहे.
विषय आहे आई बाबा. आता थोड्याच वेळात या ठिकाणी व्याख्यानाला सुरुवात होणार आहे.
अच्छा, हे बघा, ते पुढचे सत्तर आहेत आणि हे पण शंभर रुपयाला आहे. कसलं आहे पण?
गोड कैरी
अच्छा, गोड कैरीचं आहे.
सत्तर रुपये.
हा मसाल्यांचा स्टॉल आहे. आणि इकडे कसं? अच्छा, ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन आहेत.
कोकण ग्राम विकास मंडळ आयोजित युवा कोकण हप्त्यासाठी एकदा तरी अवश्य भेट द्या. यावर्षी पंचवीसवा वर्ष आहे रोमियो महोत्सव, मालवणी महोत्सव.
इकडे पण सेम मसाल्याचाच आहे. कसं आहे आता लाडूचं पॅकेट आहे?
तिसरा
ऐंशी रुपयाला आहे.
हा रोमियो महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
आणि वडापीठ दादा?
खास व्याख्यानमाला आहे.
अच्छा, सत्तर रुपयाला अर्धा किलो आहे. हे आंबोळी पीठ
खास युवा
कितीला आहे? सत्तर रुपयाला आहे का आंबोळी पीठ पण?
तीस चाळीस रुपयाला.
अच्छा, हे चाळीस रुपयाला आहे. हा बघा, हा कुर्तीचा स्टॉल आहे.
बघून घ्या ताई, नवीन कलेक्शन आहे.
काय प्राइस आहे?
तीनशेला टॉप आहे सर.
वन पीस कितीला आहे? वन पीस पाचशेला. आणि हे समोरचे ते ते तीनशे रुपयाला आहे. आणि हे हे पण तीनशे.
या इकडे हँडलूम मध्ये
इकडे पण लोणचाचा स्टॉल आहे. हा बघा, हा एक चप्पलचा स्टॉल आहे. कशी आहे रे दादा याची प्राइस?
दो सौ दो सौ एक मिनट भाई.
अच्छा, दोनशे रुपये. हे कितीला? अच्छा, सगळे दोनशे. हे बघा, हे दोनशे वाले आहेत.
पाच तारीखला वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळ यांचं कुडाळ यांचं हर्षवल्ली अयोध्या, आपल्याला अयोध्येला जायची गरज नाही.
यातले कोणतेही दोनशे रुपयाला. ओके, हे पण दोनशे.
या ठिकाणी अयोध्येचं सर्व या ठिकाणी पाच तारीखला आपण पाहणार आहोत.
छान आहे, दोनशे दोनशे रुपयाला. हो का, ही कॅप
बदली करेगा पर पैसा वापस नहीं करेगा.
कितीला आहे दादा? हा दादा,
ये संडे लास्ट, अगले संडे लास्ट.
कितने दादा, कितीला आहे? अच्छा, दीडशे रुपये. दीडशे रुपयाला. आणि हे दादा इकडे?
शंभर रुपये बारीक मोठी डेढ़ सौ.
अच्छा, शंभर रुपयाला आहे आणि मोठी दीडशे रुपयाला आहे.
हॅलो, कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित सेवा कोकण आपलो दाता मालवणी महोत्सव, आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
बघा, इकडे आपण बॅगची प्राइस बघूया.
या महोत्सवाचे सर्वांचे लाडके आदरणीय सीताराम राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा पंचवीसावा वर्ष रौम्य महोत्सव याचे आपण याकडे साजरा करत आहोत.
हे बघा, हे बॅगचा स्टॉल आहे. काय दादा, काय प्राइस आहे? शंभरला आहे ना? हे बघा, हे शंभर रुपयाला
थोड्याच वेळात या ठिकाणी एक व्याख्यान या ठिकाणी होणार आहे.
आहे. हे शंभर शंभरला आहे ना?
विषय आहे आई बाबा.
हे पण शंभर रुपयाला आहे, सेम प्राइस.
एक चांगला विषय या ठिकाणी आपण मांडतो आहोत. सर्व प्रेक्षकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
हे बघ, हे पण शंभर शंभर रुपयाला सेम प्राइस आहे. हे शंभर शंभर रुपयाला. आणि दादा हे मोठे दोनशे रुपये. अच्छा, हे मोठेवाले दोनशे रुपयाला आहे. हा बघा, हा समोर स्टेज आहे. हे बघा, हा समोर स्टेज आहे. आता तयारी चालू आहे. आणि इकडून परत आपण एक स्टॉल आहे, ते बघा. ओके, हा बघा, हा बॅगचा स्टॉल आहे.
काय माहित नाही हो ना.
ते पण साडेतीनशे रुपयाला आहे.
इसमें स्मॉल लेंगे तो थ्री ट्वेंटी का, इससे बड़ा लोगे तो फोर फिफ्टी का.
अच्छा, मोठा घेतला तर साडेचारशे रुपयाला आहे याच्याहून मोठा. आणि ते हा तीनशे वीस रुपयाला आहे.
हा तीनशे वीस. आणि हा जीन्स साठी हवा तर हा नऊ जीन्स बसतात.
कितीला आहे जीन्स?
अं, हा टू एटी.
दोनशे ऐंशी रुपयाला. नऊ जीन्स याच्यामध्ये राहतात.
Three fold thirty.
आणि छोटे पाऊच तीस रुपयाला.
हा लाडूचा स्टॉल आहे. हा बघा, डिंक आहे चारशे रुपयाला अर्धा किलो आहे ना.
अर्धा आहे. हे मल्टीग्रीन आहे.
हे मल्टीग्रीन आहे, दोनशे साठ रुपयाला अर्धा आहे.
हा, आणि हे अख्खा चणा.
अच्छा, हे चना चना लाडू आहे एकशे तीस रुपये.
चणा म्हणजे चणे, अख्खे चणे भाजून.
अच्छा, मूग आहे दोनशे साठ रुपयाला अर्धा आहे.
आणि हे मूग. म्हणजे सगळे दोनशे साठलाच अर्धा आहेत.
अच्छा, सगळे दोनशे साठलाच आहे ना अर्धा.
हे बेसन
हे बेसन आहे,
हॅलो,
दोन अं, मेथी, रवा आणि नाचणी.
मेथी आहे आणि रवा आहे, नाचणी आहे.
तुम्ही माहिती
हो चालेल. सिद्धी फूड आहे ना तुमचा? हा बघा, हा कुर्तीचा स्टॉल आहे.
कोकण ग्राम विकास मंडळ शिवाजीनगर आयोजक सीताराम राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पंचवीस वर्ष हा कार्यक्रम सतत राबवला जातो.
अच्छा, हे बघा, शंभरला तीन आहेत ना हे? शंभरला तीन आहे ना.
आज आपल्या इथे
हा पण कोकणी प्रोडक्ट आहे. इकडे हे बघा, हे ज्वेलरीचं आहे.
प्रसिद्ध व्याख्याते
काय प्राइस आहे याची?
कोणता?
सोपान दादा कणेकर यांचं आगमन झालेलं आहे.
अच्छा, मागे प्राइस आहे का?
हा ना दादा, सा दोनशे पन्नास.
थोड्याच वेळात
अच्छा, अडीचशे रुपयाला आहे.
त्यांचं जे काही व्याख्यान आहे, आई बाबा विषय घेऊन ते आपल्याकडे आलेले आहे.
असे चोकर्स पण आहेत.
हा कितीला आहे?
कोणता
तर मला वाटतं बऱ्याचशा पालकांना आपल्या मुलांना
नंबर बघा लागेल. हा दोनशे तीस.
दोन
इथे घेऊन बसवलं फार उत्तम
आणि
दोनशे तीस
होईल.
हा दोनशे तीस. याच्यामध्ये अजून एक चांगला दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे हे थोडे कॉस्टली आहेत.
आणि लाखो फॉलोअर्स असलेले व्याख्याते आहेत,
हे दोनशे ऐंशी रुपयाचे आहेत, पण याचे मोती चांगले आहेत.
दोनशे ऐंशी रुपयाला आहे.
त्यामुळे वाचकांनी
हे खूप छान पीस आहे.
हे दोनशे ऐंशीचे आहे.
हा, पण हे मस्त मोतीवाले आहेत.
इथं हजेरी लावायला काही हरकत नाही, फिरून घ्या. एक दहा मिनिटात कार्यक्रम सुरू होईल.
छान, चला thank you.
आज जत्रेचा दुसरा दिवस आहे. फार सुंदर असं व्याख्यान आहे. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या मुलांना पण घेऊन या, जेणेकरून
दादा कसं आहे की होल्डर?
या व्याख्यानाचा ते लाभ घेतील.
चारशे रुपयाला आहे. आणि हे दोनशे.
Excuse me.
आता हे बघा, हे आपण ही रो केलेली पूर्ण. आता ही रो आपण करूया आणि नंतर असा फिरून मग त्या साईडला येऊया. हा बघा, हा होलसेल साडी डेपो आहे. काय प्राइस आहे दादा साडीची?
अलग अलग रेट
काय ह्याची काय प्राइस आहे?
किती का? सातशे ऐंशी रुपये.
किती?
सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी रुपयाला ही. त्याच्यामध्ये कलर आहेत काय?
हा, कलर आहे त्यामध्ये.
ही कितीला आहे दादा?
ठीक आहे, चारशे साठ रुपयाला.
चारशे साठ रुपयाला. छान आहे, सॉफ्ट साडी आहे. ही पण मस्त आहे. ही कितीला आहे? ही सातशे ऐंशी.
ही सातशे ऐंशी रुपयाला आहे, ही चारशे सत्तर
चारशे सत्तर रुपयाला आहे.
ही पण मस्त आहे. ही कितीला आहे मला वाटतं? ही चारशे सत्तरला आहे. पण ही पण छान आहे.
हा, चारशे रुपये.
ही कितीला आहे?
कोणती? ती सातशे पन्नास रुपयाला.
साडेसातशे रुपये. ही पाचशे चाळीस रुपयाला आहे.
हाँ वही
ही तीनशे रुपयाला आहे. ही कितीला आहे? दोन कलर आहेत का? दाखव.
पाच सौ ऐंशी रुपये.
हा पण कलर छान आहे. पाचशे वीस रुपये. हा पण पाचशे वीस रुपये. छान. काय मसाजच्या इकडे हे बघा, इकडे पण हे पापड, लोणचं, हा मुखवासचा स्टॉल आहे. हे बघा, हा एक बघूया सुकी मच्छी. हे बघा दादा, कसे आहेत बांगडे?
शंभरला पाच.
शंभरला पाच आहेत. आणि ही दादा कितीला आहे सुरमई?
ही सुरमई आहे.
कितीला आहे ही?
ही पाचशे होते.
पाचशे वाली. आणि हे कसे आहेत?
हे दीडशे पाव आहे.
दीडशे रुपये पाव.
सुरमईचा
हे पॅकेट
हा शेंगटा शंभर रुपये.
किती?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
हे पन्नासचे आहेत पापलेट.
अच्छा, हे पन्नास रुपयाला आहेत का?
हे बांगडा आहे. ह्या बांगड्याचे तुकडे
जवळा कितीला आहे?
हे साठ आहे, ते ऐंशी आहे.
अच्छा, हे साठला आहेत आणि हे ऐंशी रुपये. आणि बोंबील शंभर रुपये बोंबील.
जास्त महत्व किंवा काही माहिती म्हणा किंवा त्याची गरज म्हणा किंवा आपल्या आई वडील
हे बघा, बॅगचा स्टॉल कितीला आहे दादा ही?
ही बॅग आहे तेव्हा हे सिक्स सेवन्टी, सिक्स फिफ्टीची बॅग आहे.
अच्छा, सहाशे सत्तर.
सातशे सत्तर, साडे सातशे पंधरा. ही सात सातशेची आहे.
ही अशी फोल्ड केली की अशी होते ना ही?
हा, फोल्ड करण्याची होते.
त्यामुळे मैदानातील सर्वांना विनंती करतो.
हे कमी आहे, ही कमीवाली आहे.
आणि ही कितीला आहे?
ही थ्री नाईन्टीवाली आहे, फोल्डवाली तीनशे नव्वदवाली आहे फोल्डवाली.
अच्छा, ही तीनशे नव्वद वाली आहे काय? अच्छा, ही मोठी साईज आहे.
ही मोठी आहे.
आणि ही कितीला आहे?
ही आहे, ही तीनशे वीसवाली आहे.
तीनशे वीस वाली आहे. छान.
हे असं घेऊन फिरायचं.
काय प्राइस आहे याची?
ह्याची फोर हंड्रेड आहे सर.
चारशे रुपये. आणि याची
याची टू फिफ्टी.
अडीचशे रुपये. ठीक,
हे folder document three hundred rupees document.
तीनशे रुपयाला आहे. आणि ह्या कितीला आहेत? कितीला आहे? साडेचारशे.
अच्छा, हे काय?
हे चपाती कवर आहे. चपाती असते ना, ती ठेवायची गरम, ओलसर होत नाही ती.
अच्छा, ओके, म्हणजे ओलसर होत नाही.
ओलसर होत नाही, हे ॲब्झॉर्ब करतं ते ओलसर.
कितीला आहे? कितीला आहे?
हे सिक्स्टी रुपीजला वन
हॅलो
साठ रुपयाला आहे.
टेनला दोन आहे.
हॅलो.
छान.
कोकण ग्राम विकास मंडळ आयोजित येवा कोकण आपलो दसा या महोत्सवाचे सर्वांचे लाडके आदरणीय सीताराम राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा महोत्सव आयोजित करण्यात येतो आहे.
हा बघा, हा आयुर्वेदिक आहे. हे बघा, इकडे हा जो आहे स्टॉल आहे तो फूड स्टॉल आहे इकडे. हे बघा, इकडे फूड स्टॉल होतात.
आजचा विषय आहे व्याख्यान. या ठिकाणी थोड्याच वेळात सोपान दादा यांचं व्याख्यान या ठिकाणी होणार आहे.
हे बघा, इकडे आहे जे फ्रुट्स आहे. हे बघा, हे फ्रुटचं आहे. बघा आपण काय प्राइस आहे दादा फ्रूटची?
विषय आहे आई बाबा. खूप चांगला असा विषय आहे, खूप मांडणी ही चांगली आहे.
कशी प्लेट आहे? प्लेट कितीला आहे?
याविषयी आपण सर्व प्रेक्षकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
प्लेट कितीला आहे? पन्नास रुपयाला आहे काय?
आपण इकडे तिकडे न जाता ते व्याख्यानाला आता थोड्याच वेळात या ठिकाणी सुरुवात करणार होणार आहे.
हे बघा, अच्छा, यांचा मेनू बघा. हे बघा, सिंपल वडापाव वीस रुपयाला आहे आणि गार्लिक वडापाव तीस रुपयाला आहे.
आपण त्याचा सर्व प्रेक्षकांनी लाभ घ्यायचा आहे.
तंदूर वडापाव पन्नास रुपयाला आहे. बघा, तंदूर चीज वडा वडापाव साठ रुपयाला आहे आणि तंदूर मेयोनीज वडापाव सत्तर रुपयाला आहे आणि तंदूर कुरकुरे चीज वडापाव ऐंशी रुपयाला आहे. हे परफ्यूमचं आहे. हा बघा,
तुम्हाला किती वडे? दोन वडे वडापाव.
कशी भजी प्लेट ही? चाळीस रुपयाला. आणि मिरची प्लेट पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये.
आणि वडा प्लेट
वडापाव पंधरा रुपये.
हो,
पंधरा रुपये वडापाव.
जगेश शिंदे तिकडचे नाशिकवरून खास या ठिकाणी कोकण महोत्सवाला भेट देण्यासाठी आलेले आहेत.
इकडे काय, इकडे मला वाटतं ना लाकडी खेळण्याचं आहे.
अनिल भुजबळ साहेब यांचे या ठिकाणी सर्वांचे लाडके आदरणीय सीताराम राणे साहेब हे त्यांचं स्वागत करणार आहेत.
ओके, इकडे लाकडी खेळण्याचं आहे. कितीला आहे दादा? अच्छा, शंभर रुपये. आणि हे दादा? अच्छा, ऐंशी रुपये.
थोड्या वेळात साहेबांना भेटवस्तू देऊन त्यांचं या ठिकाणी सर्वांचे लाडके नेतृत्व श्री सीताराम राणे साहेब हे
कितीला आहे दादा? शंभर रुपयाला आहे.
त्यांचा सत्कार करतायत.
हे बघा, शंभर रुपयाला आहे. हे इकडे बघा, स्नो बिस्किट आहे. स्नो बिस्किट कितीला आहे? पन्नास पन्नास रुपये.
धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी महोत्सवाला भेट दिली त्याच्याबद्दल कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित आपलं हर्ष स्वागत करत आहोत.
कितीला आहे हे? कितीला आहे ताई? ताई, हे कितीला आहे?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला आहे सिंगल पीस.
चाळीस.
अच्छा, हे बघा, हा गेम झोन आहे. आकाश पाळणा आहे. हे बाईकचं आहे. हे बघा, इकडे आहे बघा, पापड मसाला आहे, बटाट्याची रोल आहे. एक मिनिट ताई.
कितीला आहे बटाटे रोल? पन्नास रुपये. आणि पापड मसाला पन्नास रुपयाला आहे. और बर्गर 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 कितने का है? पन्नास रुपयाला आहे. कसं आहे स्टिक?
चिकन टिक्का एकशे साठ रुपये. हा चिकन टिक्का, येस.
चिकन टिक्का एकशे साठ रुपये.
हा मलाई टिक्का आहे एकशे ऐंशी रुपये टिक्का.
मलाई मलाई टिक्का एकशे ऐंशी रुपये.
आणि हा रेशमी टिक्का टू हंड्रेड.
अच्छा, रेशमी टिक्का आहे दोनशे रुपये.
आणि ही चिकन स्टिक आहे, याच्यामध्ये दोन स्टिक आहेत.
अच्छा, दोन सीख कितीला येतात?
वन एटीला.
एकशे ऐंशी रुपयाला दोन सीख. हे बघा, हा पाणीपुरीचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे पाणीपुरी आहे, शेवपुरी आहे, भेल आहे, मटकी भेळ आहे. बघा कितीला आहे मटकी भेळ? मटकी भेळ कितीला आहे? पन्नास रुपये. हा बघा, सुरमईचा पीस बघा.
सुरमई एक नंबर होती. सुरमई सुरमई पचायला जड जाते, पचायला जड जाते सुरमई. एक सुरमई बोलते चांगली ना.
कशी आहे दादा ही सुरमई?
सुरमई पाचशेला पीस, चारशेला पीस.
अच्छा, पाचशेला पीस, चारशेला पीस. आणि या पापलेटचा?
पापलेट तीनशेला पीस आहे.
अच्छा, तीनशेला पीस आहे.
हलवा पाचशेला पीस आहे.
हा बघा, हलवा पाचशे रुपयाला आहे.
बोंबील बांगडे.
ते बांगडे आहेत, बोंबील आहेत. हे बघा लॉलीपॉप. दादा लॉलीपॉपचे कसे पीस आहेत?
दोनशेला.
दोनशेला किती पीस?
दोनशेला सहा पीस आहे.
सहा पीस आहेत. ही प्रॉन्स आहेत या. आणि हा कसा पीस आहे? हाफ तंदुरी तीनशेला पीस आहे.
तंदुरीचे तीनशेला पीस आहे. फुल घेतली तर पाचशे.
अच्छा, फुल घेतली तर पाचशे रुपयाला. आणि हे बघा इकडे प्लेट आहे, पण प्लेटची काही प्राइस दिलेली नाहीये. हे बघा, ही पापलेटची प्लेट आहे, ही सुरमईची प्लेट आहे.
हा हा मटन सोबत दोन भाकऱ्या पण द्या, एक मटन
दादा सुरमईची प्लेट कितीला आहे ही?
सुरमईची थाली घेतली तर पाचशेला.
ही पाचशेला.
सुरमई पीस चारशेला आहे, थाली घेतली तर पाचशेला.
अच्छा, थाळी घेतली तर पाचशेला.
पापलेट थाली घेतली चारशे.
ही चारशे रुपयाला थाळी आहे. आणि बांगडा थाळी अडीचशे रुपयाला
बांगड्याची थाली घेतली अडीचशे रुपये.
भावेश, याच्यामध्ये तीन वडे ना.
बांगडा थाळी आहे.
हा,
कोलंबीची थाली आहे.
कोळंबीची कितीला आहे?
कोलंबी चारशेला थाली, चारशे.
कोलंबीची घेतली चारशेला.
चारशे रुपयाला थाळी आहे.
हा मंदा पाटील, एक नंबर क्वालिटी हा
मस्त स्वस्त आणि मस्त जेवण आहे बघा.
हे कितीला आहे?
जेवणाची. काय चिकन थाली? चिकन थाली तीनशे रुपये.
चिकन थाली तीनशे.
तीनशे रुपयाला आहे.
भावेश, याच्यामध्ये वडे करणार सांग.
आणि बिर्याणी कशी आहे?
बिर्याणी आहे बघा, कोलंबी बिर्याणी अडीचशे रुपयाला, चिकन बिर्याणी दोनशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला आहे. अच्छा, चिकन बिर्याणी दोनशे रुपयाला.
हा काय सुरमई थाली पाचशे रुपयाला, त्याच्यामध्ये तीन वडे येणार. हा बोला ना. ओके,
हे कसे नंबर असेल
मसाला पण आहे हा का, आपला घरचा मसाला आहे.
हे बघा, यांचा काय आहे, आई एकवीरा स्टॉल.
हा, नऊशे रुपये किलो.
अच्छा,
हा नंबर घ्या आणि मग वाटलं उद्या सकाळी आलं ना तर या दुपारी आणून ठेवलाय मी, फक्त पॅकिंग करायचं.
हे बघा इकडे पण आहे बघा बांगडे आणि हे पापलेट. कसं आहे बांगड्याचा पीस? शंभर रुपये. हे बघा जवळा पाव चाळीस रुपये, कलेजी पाव चाळीस रुपये आणि खिमा पाव पण चाळीस रुपयाला आहे. हा भाई इथं एक प्राइस दिलेली, स्पेशल चिकन मसाला दीडशे रुपयाला आहे आणि स्पेशल सुका चिकन हे दोनशे रुपयाला, स्पेशल मटन मसाला अडीचशे रुपयाला, स्पेशल शिंपली मसाला दोनशे रुपयाला आहे. हे बघा स्पेशल चिकन खिमा दोनशे रुपयाला आहे. जवळा मसाला आहे एकशे ऐंशी रुपये आणि कलेजी खिमा आहे दोनशे रुपयाला. पापलेट फ्राय बघा हा अडीचशे रुपयाला, स्पेशल कोलंबी मसाला हा अडीचशे रुपयाला, कलेजी मसाला दोनशे रुपयाला, स्पेशल खेकडा मसाला अडीचशे रुपयाला, गोडा खेकडा मसाला आहे हा बघा, हा बघता तुम्ही दोनशे रुपयाला हा. आणि हा बघा समुद्र खेकडा आहे दोनशे रुपयाला. हे बघा सुरमई सुरमई फ्राय तीनशे रुपयाला आणि बांगडा फ्राय आहे दीडशे रुपयाला हा. हे बघा स्पेशल बांगडा कढी आहे हे दीडशे रुपयाला. हे बघा ही जी थाळी बघता ना स्पेशल चिकन थाळी अडीचशे रुपयाला आहे. ही कोंबडी वडे थाळी आहे ना दोनशे रुपयाला आहे. ही बघा स्पेशल बांगडा थाळी तीनशे रुपयाला आहे. आणि ही दादा थाळी कितीला आहे? चालेल. हे बघा हा पण एक लॉलीपॉप, हे बघा प्रॉन्स, हे बघा वडा प्लेट पन्नास रुपयाला आहे. बघा जवळा फ्राय आहे एकशे ऐंशी रुपयाला आणि वजरी मसाला दोनशे रुपयाला, कलेजी सुका दोनशे रुपयाला आहे, मटन कलेजी अडीचशे रुपयाला. हा बघा हा खेकडा मसाला अडीचशे रुपयाला,
ह्यो खाडीचो.
मोठी कोलंबी तीनशे रुपयाला आहे, मटन मसाला अडीचशे रुपयाला आहे. बघा ही बांगडा थाळी बघा ही अडीचशे रुपयाला आहे आणि चिकन थाळी बघा ही अडीचशे रुपयाला आहे आणि मटन थाळी बघा ही कितीला आहे? साडेतीनशे रुपयाला मटन थाळी आहे. ही बघा ही कोणती आहे? सागोती वडे, अच्छा अडीचशे रुपयाला आहे. हे बघा जवळा पाव चाळीस रुपयाला, खिमा पाव पण चाळीस रुपयाला आहे. हे बघा या स्टॉलचं नाव आहे मालवणी हॉटेल. हे बघा आपण आता याची सगळी प्राइस बघितलेली आहे. हे बघा तिकडे आहे हे हॉटेल सिंधुदुर्गा. हे बघा आणि हे तुम्ही बघता हे बघा चिकन थाळी अडीचशे रुपयाला आहे, सुरमई थाळी पण चारशे रुपयाला आहे. बघा कोळंबी थाळी साडेतीनशे रुपयाला आहे, मटन थाळी बघा साडेतीनशे रुपयाला आहे आणि बघा बांगडा थाळी अडीचशे रुपयाला आहे आणि को कोंबडी वडे बघता ते तुम्ही दोनशे रुपयाला आहे. हे बघा मच्छी कढी दोनशे रुपयाला आहे, शिवल्या मसाला दोनशे रुपयाला आहे, बघा कोळंबी मसाला अडीचशे रुपयाला आहे आणि कोळंबी फ्राय अडीचशे रुपयाला आहे, बोंबील फ्राय पण दोनशे रुपयाला आहे. हे बघा सुरमई फ्राय तीनशे रुपयाला आहे. हे बघा बांगडा हा एकशे तीस रुपयाला आहे, सोलकढी इकडे आहे तीस रुपयाला आहे. हे बघा चिकन खिमा दोनशे रुपयाला आहे. हे असं आपण सगळ्याची प्राइस बघितलेली आता. आणि हे बघा जवळा पाव तीस रुपयाला, चिकन खिमा पाव तीस रुपयाला आणि कलेजी पाव पण तीस रुपयाला आहे. बघा हे हॉटेल आहे सिंधुदुर्ग. हा बघा हा पण आहे कोणता हा श्री स्वामी समर्थ.
कितीला दादा? कितीला आहे?
दीडशेला प्लेट येतात.
दीडशेला प्लेट आहे. काय आहे त्या प्लेटमध्ये?
बेसन आणि दोन थालीपीठ आणि ठेचा.
अच्छा, ठेचा, दोन थालीपीठ आणि पिठलं. दीडशे रुपयाला प्लेट आहे. आणि हे भरीत आहे. अच्छा, आणि ही कशी आहे मांदापोळी? दीडशे रुपयाला आहे. शेगावची कचोरी कशी आहे? कितीला आहे? कितीला आहे कचोरी? अरे दादा, कचोरी कितीला आहे?
पन्नासला एक प्लेट, एका प्लेट मध्ये दोन येतात.
अच्छा, पन्नासला दोन आहेत. आणि भजी प्लेट?
हा, भजी प्लेट पन्नासला.
भजी प्लेट पन्नासला. थालीपीठ आणि काय पंजाबी पराठा. कसं थालीपीठ? शंभर रुपयाला आहे. पण नॉनव्हेजचा स्टॉल आहे. कितीला ही प्लेट आहे?
हा, ही टू फिफ्टीला आहे.
अडीचशे रुपयाला. आणि ही प्लेट
ही येते थ्री हंड्रेड.
ही तीनशे रुपयाला आहे. हे बघा, आता हे आपण आहे ना पूर्ण महोत्सव कव्हर केलेला आहे. हा बघा, हा पूर्ण महोत्सव आता आपला कव्हर झालेला आहे. आणि इकडे बघा, हे लास्ट स्टॉल आहे हा. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.